आत्मा एक बाई स्थिर चर व्यापक, सृष्टी तैशी देख एकलिये. पंचमहाभूते व्यापुनी निराळा, सौंदर्य पुतळा काळाबाई. ज्ञानदेव ध्यान धरिले पुढती, त्रैलोक्याची वस्ती असे जेथे. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. एक तरी ओवी अनुभवावी या ज्ञानयज्ञात श्रीमद भगवद्गीता ज्ञानविज्ञान योग अध्याय 7 यातला श्लोक क्रमांक 19 आणि माऊलींनी ज्ञानेश्वरी अध्याय 7 ज्ञानविज्ञान योग यात 128 क्रमांकाच्या ओवीचं केलेलं चिंतन याचं आज आपण चिंतन करणार आहोत. बहुनाम जन्मनामन्ते ज्ञानवान माम प्रपद्यन्ते वासुदेव सर्वमिति स महात्मा सुदुर्लभः. अर्थात या संपूर्ण सृष्टीचा नव्हे नव्हे त्रैलोक्याचा एकच कर्ता आहे महाराज, आणि तो म्हणजे परमात्मा. बाकी सर्व निमित्त मात्र आहेत. प्रत्येकाला मदतीसाठी भगवंत स्वतः काही येऊ शकत नाही. याचा अर्थ असा मात्र नाही की माणसं माणसाची गरज भागवतात. भगवंतच मनुष्य रूपानं येऊन संपूर्ण या विश्वाचा गाडा चालवत असतो. आपल्यात कुठलंही कर्म करण्याचं सामर्थ्य खरं तर नाहीच आहे. आपण निमित्त मात्र आहोत. कारण मुळात आपल्या देहामध्ये वास करत असलेलं चैतन्य, जो भगवंताचा अंश, ज्याला आपण प्राण म्हणतो, जीव म्हणतो, तो त्याचा अंश आहे आणि त्याच्या माध्यमानं ही शरीर कार्य करत असतं. इतकंच काय, ते कार्य करण्याकरता लागणारी शक्ती ही सुद्धा भगवंतानंच प्रदान केलेली एक शक्ती आहे. त्या शक्तीच्या माध्यमानं आपण कार्य करत असतो. कुठल्याही कार्याचे कर्ता आपण नाहीच आहेत. आपण जर कर्ता असतो तर आपल्याला जे जे हवं ते ते सर्व काही आपण प्राप्त करू शकलो असतो.
अप्राप्त वस्तू भरपूर आहेत जीवनातल्या, अप्राप्त इच्छा अतृप्त तशाच वासना रूपानं त्या आपल्यामध्ये टिकून राहतात. आणि असंच <clears throat> जीवन जगत असताना दुर्दैवानं जर आयुष्याचा पूर्णविराम आला तर वासना तशाच शिल्लक राहतात आणि त्याच वासना घेऊन जीव किंवा मनुष्य हा पुन्हा जन्माला येत असतो. जन्म घेणे लागे वासनेच्या संगे, वासना शिल्लक आहे म्हणून जन्म घ्यावा लागतो, जीवाला यावंच लागतं. आणि त्या वासनाची पूर्तता करण्याकरता मनुष्य पुन्हा जन्मल्यापासून मरेपर्यंतचं जे काही आयुष्य घालून दिलेलं आहे भगवंतानं ते तो जगत असतो. जगत असताना कर्मफळाप्रमाणे वेगवेगळे कर्म तो करत असतो, परंतु ते कर्म करत असताना जर मायेच्या अधीन असेल तर कर्तेपणा तो स्वतःकडे घेतो आणि कर्तेपणा स्वतःकडे घेतल्यामुळं अर्थातच त्याचं फळ मग ते सुखरूपानं असेल दुःख रूपानं असेल त्याच्या वाट्याला येऊन जातं. जसं एसटीचा कंडक्टर हा केवळ निमित्त मात्र म्हणून कार्य करतो, नोकरी करतो. जे काही पैसे जमा होतील ते तो महामंडळाकडे सुपूर्द करून टाकतो, नामा वेगळा होतो, कर्तेपणाच्या भूमिकेमध्ये तो राहत नाही, कारण येत असलेला पैसा हा आपला नाही हे त्याला पूर्ण माहीत असतं. त्यामुळं बस रिकामी गेली काय किंवा भरून गेली काय, त्याच्या ठिकाणी रिकामी आली म्हणून दुःख नाही, पैसाच आला नाही म्हणून दुःख नाही, किंवा खूप सारा पैसा आला म्हणून आनंदही नाही. परंतु तेच जर आम्ही खाजगी बस स्वतःच्या मालकीची आपण चालवायला गेलो तर रिक्त बस आल्यानंतर, रिकामी बस आल्यानंतर साहजिकच दुःख होतं महाराज. किंवा जास्त धंदा झाला तर त्याचा आनंदही तसाच होतो. सांगायचं तात्पर्य की कर्त्याच्या भूमिकेमध्ये आपण जेव्हा येतो त्यावेळेस कर्म करीत असलेलं कर्म आणि त्यापासून निर्माण होणारं फळ हे आपल्यावर परिणाम करत असतात. या उपाधी आपल्याला विचलित करीत असतात. परंतु तेच आम्ही जेव्हा अकर्त्याच्या भूमिकेनं करतो की मी फक्त निमित्त मात्र आहे, त्यावेळेस रिकाम्या आलेल्या बसचं जसं कंडक्टरला दुःख होत नाही किंवा खूप सारा पैसा आल्यानंतर त्याच्या ठिकाणी आनंद होत नाही, स्थितप्रज्ञाच्या भूमिकेमध्ये तो नेमून दिलेलं कर्म करत असतो. जीवनामध्ये आम्हाला अशा प्रकारे कर्म करता आलं पाहिजे. प्रत्येक कर्म हे कर्म न समजता केवळ धर्म म्हणून ते करावं. आणि ते जेव्हा आम्ही दुसऱ्याकरता करतो महाराज, स्वतःकरता करतो तोपर्यंत ते कर्म कर्मच असतं, परंतु तेच कर्म आम्ही जेव्हा दुसऱ्याकरता करतो त्यावेळेस ते कर्म कर्म न राहता तोच धर्म होऊन जात असतो. म्हणून आपण केवळ निमित्त मात्र आहोत. भगवंत अर्जुनाला ते सांगतात की तस्मात उत्तिष्ठ कौंतेय युद्धाय कृतनिश्चया, किंवा तस्मात उत्तिष्ठ येशो लभस्व जित्वा शत्रुं भुंजस्व राज्यम समृद्धम. अर्जुना उठ, तुला फक्त जिंकण्याकरता आता राज्य करायचं आहे. आणि मग विश्वरूप दर्शनामध्ये आपण चिंतन केलं की भगवंतानं ते दाखवलं त्याला की युद्धाचा शेवट काय होणार आहे, विजयश्री माळ ही पांडवांच्याच गळ्यामध्ये पडणार आहे. हा रिझल्ट भगवंतांनी दाखवला तेव्हा कुठं अर्जुन स्थिर झाला. आणि मग भगवंत त्यावेळेस खात्रीनं त्याला सांगतायत अर्जुनाला, अर्जुन महाराजांना की आता तस्मात उत्तिष्ठ कौंतेय युद्धाय कृत निश्चया, आता युद्धाचा तू दृढ निश्चय कर, कारण मयि येते निहता पूर्वमेव निमित्त मात्रम भव सव्यसाचिन. अर्जुना तुला दाखवल्याप्रमाणे यांचा शेवट मी आधीच केलेला आहे, तुला फक्त आता निमित्त व्हायचं आहे. तसं या सृष्टीचं जडणघडण भगवंतानं विधी रूपानं आधीच अधोरेखित केलेलं आहे, लिखित केलेलं आहे. त्या ठिकाणी आम्ही वाट्याला दिलेलं कर्म करत पुढे चालायचं असतं. हे कर्म मी करतो आहे हा भाव कधीही मनात येऊ द्यायचा नाही महाराज. कर्त्याच्या भूमिकेत आपण जर नाही वागलो तर कर्मापासून फळ सुख किंवा दुःख रूपानं निर्माण होत नाही, किंवा निर्माण झालेलं फळ जेव्हा आम्ही भगवंताकडे सुपूर्द करतो, जसं कंडक्टर त्या महामंडळाकडे तो आलेला पैसा सुपूर्द करतो, तसं कर्म करीत असलेलं आम्ही कर्म आणि त्यापासून निर्माण होणारं फळ हे दोन्ही जेव्हा आम्ही भगवंत चरणी समर्पित करतो त्यावेळेस त्या कर्माच्या सुख किंवा दुःख किंवा यश अपयश ह्या उपाधी आमच्या वाट्याला येत नाही. आणि भगवंत हे स्वतःच अर्जुनाला सांगतायत की तू आता फक्त निमित्त हो, कारण या सगळ्यांचा करता करविता मीच आहे. देवाच्या सांगण्याप्रमाणे जेव्हा आपण स्वतःला निमित्त मात्र समजतो, करता करविता तोच एक परमात्मा आहे हे अधोरेखित करतो, त्यावेळेस इच्छा असो अथवा नसो आमच्याकडून तो भगवंत कर्म करवून घेत असतो.
कर्तुम नेच्छसी यन्मोहात करिष्यसी अवशो अपि तत्. भगवंत म्हणतात की अर्जुना, तू जर म्हणत असेल की मी हे करील किंवा करणार नाही, हे तुझ्या हातात मी ठेवलेलंच नाही. कर्मफळाप्रमाणे तुला वर्ण प्राप्त झालेला आहे आणि प्राप्त झालेला वर्ण हा क्षत्रियाचा आहे. तुला युद्ध करावं लागणार आहे. अर्थात कारणीभूत फक्त तू, निमित्त मात्र तू होणार आहे. याचं सगळं विधिलिखित आधीच तयार आहे, भगवंत सांगतात. यावर भाष्य करताना माऊली 128 क्रमांकाच्या वेळी सांगतात, मग साधू संगे सुभटा उजू सत्कर्माची या वाटा अप्रवृत्तीचा अवांटा डावलोनी. अर्थात नंतर हे अर्जुना, साधूच्या संगतीने सत्कर्माच्या सरळ वाटेनं दुराचाराच्या आडमार्गाला न जाता असा हा ज्ञानी सरळ निघत असतो. कारण या ठिकाणी या पृथ्वीतळावर करता करविता मीच आहे आणि मीच सर्वत्र भरलेलं आहे असं जो जाणतो तो महात्मा, तो ज्ञानी अतिशय दुर्लभ. स महात्मा दुर्लभ. बहुनाम जन्मनामन्ते ज्ञानवान मां प्रपद्यन्ते वासुदेव सर्वमिती. मी जळीस्थळी भरलेला आहे, ही संपूर्ण माझीच निर्मिती आहे, हे जाणणारा महात्मा दुर्दैव आहे की तो अतिशय दुर्लभ आहे. अर्थात त्याची संख्या भगवंत सांगतात की मनुष्याणाम सहस्रेषु कश्चिद्यप्यपि सिद्धये, 1000 लोकांमध्ये एखादाच अशा प्रकारचा ज्ञानी भक्त निर्माण होत असतो. अर्थात हे प्रमाण द्वापार युगातलं आहे. आता कलियुग चालू आहे महाराज, कोटीमध्ये सुद्धा एखादा सापडेल की नाही यातही शंका आहे. म्हणून भगवंत अर्जुनाला सांगतायत, मग साधू संगे सुभटा, सुभटा म्हणजे हे वीरश्रेष्ठ हे अर्जुना, अर्जुनाकरता ते सर्वनाम वापरलेलं आहे. उजू सत्कर्माची या वाटा अप्रवृत्तीच्या आव्हांटा, आव्हांटा म्हणजे आडमार्ग, आडमार्ग डावलून ते सरळ मार्गानं भगवंत चरणी लीन होत असतात. कारण भगवंतच चराचरमध्ये भरलेला आहे याची त्यांना अनुभूती आलेली असते. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, आदिशक्ती मुक्ताबाई की जय, कुलस्वामिनी आई एकविरा माता की जय.